नमस्कार. अर्धापूर तालुक्यातील गणपुर येथे
आता जप्तीमध्ये आलं नाही, याचा काही विषयच नाही.
बाप्पू बंडाळे यांच्या शेतामध्ये अज्ञात चोरट्यांनी
नाश्ता बिष्टा केला, हे काय सगळं केलंय.
मंदिरातील दानपेटी फोडून 100 ते 500च्या नोटा घेऊन पळून फरार झालेले आहेत आणि बाकीचे चिल्लर जागीच सोडून गेलेले आहेत.
गाडी आहे तिकडं. ते व्हिडिओ दाखव
आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकरी बापू भंडाळे व पोलीस कर्मचारी अर्धापूर येथील त्या ठिकाणी पंचनामा करून पुढील कार्यवाही करत आहेत. आपण पाहू शकता हे बापू बंडाळेच्या शेतामध्ये आणून टाकलेले दानपेटीतील पैसे आहेत. अज्ञात चोरट्यांनी ही चोरी केलेली आहे. अद्याप कुठल्याही प्रकारचा सुगावा लागलेला नाही आहे. आपल्या परिसरातील दानपेटी गेली असेल तर आपण सांगू शकता.
हे पैसे भरून घेतलेत ना आपण त्या खाली जमिनीवर.
अर्धापूर पोलीस स्टेशन अंतर्गत ही घटना घडली.